बांधकामविषयक नवतंत्रज्ञान आणि Kolhapur आतील विविध बांधकाम प्रकल्प याबद्दलची माहिती एकाच छताखाली उपलब्ध करून देणाऱ्या दालन प्रदर्शनाला आजपासून प्रारंभ झाला. 4 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात 170 स्टॉल्स आहेत. Kolhapur जिल्हा झपाट्यानं विकसित होत असून रिअल इस्टेट क्षेत्रात गुंतवणूक करण्यासाठी सध्याची वेळ योग्य आहे. त्यामुळे या प्रदर्शनाला भेट देऊन आपल्या वास्तूचं स्वप्न साकार करावं असं आवाहन क्रीडाईचे अध्यक्ष के. पी. खोत आणि दालनचे चेअरमन महेश यादव यांनी केलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील वास्तुविषयक सर्वात मोठं प्रदर्शन म्हणून दालनची ओळख आहे. Kolhapur क्रीडाईच्या वतीनं आयोजित दालन प्रदर्शन महासैनिक दरबार मैदानावर भरवलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे या प्रदर्शनाचं उद्घाटन आज अत्यंत साध्या पद्धतीनं करण्यात आलं. क्रीडाईचे अध्यक्ष के. पी. खोत, दालनचे चेअरमन महेश यादव, प्रकाश देवलापूरकर यांच्या उपस्थितीत फीत कापून दालन प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. तर काही बांधकाम व्यावसायिकांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी क्रीडाईच्या वतीनं विशेष स्मरणिका प्रकाशित करण्यात आली. आजपासून 2 फेब्रुवारीपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. या प्रदर्शनात सुमारे 170 स्टॉल्स मांडण्यात आले आहेत. Kolhapur आतील विविध गृहप्रकल्प, व्यापारी संकुल, ऑफिसेस, प्लॉट्स याबद्दलची माहिती एकाच छताखाली उपलब्ध झाली आहे. तर बांधकाम साहित्य, दरवाजे, खिडक्या, सिमेंट, गृहसजावटीच्या वस्तू आणि साधनं, मॉड्युलर किचन, हार्डवेअर मटेरियल यासह वित्तीय संस्थांचे स्टॉल इथं पाहायला मिळतात. बांधकाम क्षेत्राविषयी परिपूर्ण माहिती या प्रदर्शनातून मिळणार आहे. त्यामुळे या प्रदर्शनाला भेट देऊन नागरिकांनी आपल्या वास्तूचं स्वप्न साकार करावं असं आवाहन क्रीडाईचे अध्यक्ष के. पी. खोत यांनी केलं. यावेळी चेतन वसा, गणेश सावंत, संग्राम दळवी, विद्यानंद बेडेकर, राजीव परीख, श्रीनिवास गायकवाड, सुषमा पाटील, अजय डोईजड, नंदकिशोर पाटील, सचिन ओसवाल, गौतम परमार, संगीता माणगावकर, अभिजित मगदुम, गिरीश रायबागे, पारस ओसवाल, जयेश कदम, शिल्पा कुलकर्णी, मोनिका बकरे यांच्यासह क्रीडाईचे पदाधिकारी, बांधकाम व्यावसायिक उपस्थित होते.